नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
समाजसेवक बाळू आंबेडकर यांच्या वतीने धुळवडीसाठी मोफत रंग वाटप. उल्हासनगर येथील तीन नंबर ओटी सेक्शन वार्ड क्रमांक बारा येथील प्रसिद्ध समाजसेवक बाळू आंबेडकर यांच्या वतीने यंदा होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज दिनांक चौदा मार्च रोजी साजरा केल्या जाणाऱ्या धुळवडीसाठी नागरिकांना मोफत रंग वाटप करण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक रंगाचा वापर करण्यास प्रवृत्त करणे आहे. दरवर्षी होळी आणि धुळवडीच्या सणात हानिकारक रासायनिक रंगामुळे अनेकांना त्वचाविषयक समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे यावर्षी नैसर्गिक आणि शरीरास हानी न करणाऱ्या रंगाचे वाटप करण्याचा निर्णय समाजसेवक बाळू आंबेडकर व त्यांचे सहकारी पूजा आंबेडकर आणि रोहित आंबेडकर यांनी घेतला आहे. आयोजित रंग वाटप कार्यक्रमाचा लाभ इच्छुक नागरिकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकाकडून करण्यात आले असल्याचे प्रतिनिधी रमाकांत मिश्रा यांनी सांगितले.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.